वडवळ येथील मुख्य प्रवेशद्वारातच पाणी साचले आहे. सांग नागनाथा कसं येऊ दर्शनाला. वडवळ पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या मोहोळ तालुक्यातील वडवळ गावातील नागनाथ मंदिर अनेकांचे श्रद्धास्थान आहे. दर्शनासाठी अनेक लाखो भाविक येथे येत असतात. मुख्य म्हणजे सोमवारी अमावस्या भावाचा उपवास आणि एप्रिल चैत्र महिन्यात या गावची यात्रा भरते आणि दर्शन करण्यासाठी लाखो भाविक भक्त या गावात येतात. मुख्य रस्त्यावर खड्डा झाला असून त्यात पाणी साचल्याने भाविक व ग्रामस्थांना तारेवरची कसरत करत ये जा करावी लागत असून संबंधित विभागाने तातडीने याची दुरुस्ती करावी अशी मागणी भाविक व ग्रामस्थांकडून होत आहे. सोलापूर मार्गे व इतर ठिकाणच्या आलेल्या ग्राम्य भाविकांना व ग्रामस्थांना येथील स्वागत कमानीमधून जावे लागते. त्याच्यासमोरच हा तीव्र उताराचा रस्ता झाला असून त्यात खड्डे पडले आहेत. त्यामध्ये पाणी साचल्याने दुचाकी वाहने घसरून पडत आहेत. यामुळे काही भाविक व ग्रामस्थ देखील जखमी झाले आहेत. त्यामुळे एखाद्याचा जीव गेल्यावरच प्रशासन जागे होणार का, असे मनसे विद्यार्थी सेना मोहोळ तालुका अध्यक्ष माननीय सोमनाथ मधुकर पौळ, राहणार लक्ष्मीनगर वडवळ यांनी बोलताना सांगितले.